नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण व्हिलन्स, mahabharatातले व्हिलन्स आपण बघत होतो. त्यातले दोन व्हिलन्स तर तुम्हाला व्हिलन्सची माहिती तुम्हाला सांगितले, एक शिशुपाल आणि दुसरा कंस मामा. तर आज तिसरा व्हिलन आहे त्यातला दुर्योधन, कौरवांचा मोठा भाऊ. तर दुर्योधनविषयी सगळ्यांना mahabharat हे माहितीच आहे, पण दुर्योधन म्हणजे हा कोण होता आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर दुर्योधन हा hastinapurचा राजा धृतराष्ट्र व गान राणी गांधारी यांचा मुलगा होता. तो कौरवांचा मोठा भाऊ होता. त्याला मयुरी, श्रीमती, सुचिता व भानुमती या नावाच्या पत्न्या होत्या. लक्ष्मण मुलगा व लक्ष्मणा मुलगी अशी दोन अपत्य त्याला होती. श्रीकृष्ण आणि जांबवंती यांची मुलगी सॉरी यांचा मुलगा सांब यांचा याचा विवाह लक्ष्मणाशी झाला. दुर्योधन हा पांडवांचा अतिशय विरोधक होता. दुर्योधन गदायुद्धात अतिशय प्रवीण होता. तो बलरामाचा शिष्य होता. बलराम म्हणजे श्रीकृष्णाचा भाऊ. त्याने पांडवांना मारण्यासाठी अनेक युक्त्या केल्या. लाक्षागृहात ठेवून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. भीमाला विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. शकुनी मामा म्हणजे दुर्योधनाचा मामा जो होता, शकुनी मामाच्या साह्यानं त्याने युधिष्ठिरास द्यूतात हरवून त्याने पांडवांचे राज्य हिरवावून हिरावून घेतले. द्यूत म्हणजे काय, तर आत्ताचं लुडो. आपण लुडो जे खेळतो ते तेव्हा ते द्यूत खेळायचे. द्यूतलाच इंग्लिश शब्द म्हणजे लुडो. द्रौपदीला लज्जित व अपमानित केले. द्रौ द्रौपदी म्हणजे कोण, तर पांडवांची बायको, पाच पांडवांची बायको म्हणजे द्रौपदी. त्याचा भाऊ दुशासनाने, दुर्योधनाचा भाऊ दुशासन द्रौपदीचे भर सभेमध्ये वस्त्रहरण करण्याचा त्यानं प्रयत्न केला व पांडवांना बारा वर्षाचा वनवास व एक वर्षाचा अज्ञातवास भोगण्यास पाठविले. कारण का जेव्हा ते द्यूतात हरले तेव्हा त्यांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगण्यासाठी दुर्योधनाने पाठवलं. पांडवांच्या अज्ञातवासातही दुर्योधनाने गंधर्वाकडून पांडवांना मारण्याचा बेत केला. दुर्वास मुनींना चाल करण्यास पाठवले व विराट राजाच्या गायी पळवून पांडवांच्या अज्ञातवासाचा भंग करण्याचा प्रयत्न केला. शेवटी तेरा वर्षानंतर कृष्ण पांडवातर्फे आल आला तेव्हा त्याचा उपमर्द केला. महाभारतात mahabharat युद्धात दुर्योधन स्वाती डोहामध्ये लपून बसला. कारण का जेव्हा महाभारतात भरमसाठ कौरवांचे जे सैनिक होते ते मारले गेले आणि जेव्हा दुर्योधनाकडं काहीही शस्त्र राहिलं नाही तेव्हा तो स्वाती जो डोह आहे तलाव त्याच्यामध्ये तो लपून बसला. तेथे भीमाने जाऊन गदा भीमानं शोधून काढलं डोहातून त्याला आणि भीमानं सांगितलं की मला गदायुद्धात हरवून दाखव. तर दुर्योधन तर निपुण होता गदायुद्धात, तर भीमाने त्याच्याशी गदायुद्ध केलं, पण त्यात त्यानं भीमाने हरवलं युद्ध दुर्योधनाला. त्याच्या मांडीवर आघात करून त्याची मांडी फोडली आणि द्यूत प्रसंगी म्हणजे जेव्हा ते लुडो खेळत होते त्या प्रसंगी घेतलेली आपली प्रतिज्ञा त्यानं पूर्ण केली. युद्धात महाभारताचं युद्ध जेव्हा चालू होतं त्या युद्धात दुर्योधन भीमाच्या हातून अखेर मारला गेला. दुर्योधन हा एक व्हिलनच आपण बघितला जातो. mahabharat आपण बघितलं तर त्यात दुर्योधनाचाच मोठा हात आहे. आणि दुर्योधन हा hastinapurचा राजा धृतराष्ट्र याचा मुलगा होता, पण त्याच्या वाईट कृत्यामुळं तो व्हिलन बनला. तर ह्यातले हिरो म्हणजेच पांडव आणि पांडव आणि श्रीकृष्ण. तर श्रीकृष्णामुळेच महाभारतात श्रीकृष्ण आला आणि mahabharat घडलं असंही म्हटलं जातं. तर दुर्योधनामुळं दुर्योधन हा प्रचंड द्वेष करत होता पांडवांचा, त्यामुळे त्याचं त्याला शेवटी त्याचा त्याला तो मारला गेला. तर हा दुर्योधन कसा वाटला ते मला सांगा. जर दुर्योधनाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. ज जर असेच माहिती अभंग तुमच्यापर्यंत पोचवायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा असेच माझे द काही म्हणजे जे काही माहिती तुमच्यापर्यंत माहिती पोचवण्याचं काम मी करीन. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तर तेवढे अभंग आणि ह्या सगळ्या माहित्या तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या भागामध्ये असंच अनेक व्हिलनशी माहिती ऐकूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.